Namaste, excellence M P S C Yogesh Shelar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी राहुल धुमाळ तुमचं स्वागत करतो. आज आपल्याला जो टॉपिक घ्यायचा आहे किंवा विश्लेषण घ्यायचं आहे, जे आपण क्वेश्चन पेपर विश्लेषणची सिरीज सुरू केलेली आहे त्यातलंच आप आज आज आपण पुढची क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. आजची क्वेश्चन पेपर आहे आपली पोलीस अधीक्षक कार्यालय लोहमार्ग औरंगाबादची क्वेश्चन पेपर आहे. दोन हजार एकवीसचा पेपर आहे जो दोन हजार तेवीसला झालेला. त्यातली काही गणितं आज आपण काय करणार आहे, पाहणार आहे. तर आपण काय करूया, जास्तीचा वेळ न लावता आपण आपल्या पहिल्या उदाहरणाला जाऊया. बघा, आता पहिलं उदाहरण इथं काय दिलं आहे बघा, एक संख्यांची सेरीज दिलेली आहे. काय काय, सतरा, सदतीस, पासष्ट, एकशे एक दिला आहे, क्वेश्चन मार्काने एकशे सत्त्याण्णव. तर आपण काय करू, सेरीज लिहून घेऊयात. पहिल्यांदा काय दिले, सतरा, त्यानंतर दिले आपल्याला सदतीस, त्यानंतर पुढं दिले आपल्याला पासष्ट, पुढं आपल्याला दिलेलं आहे एकशे एक आणि त्यानंतर आपल्याला क्वेश्चन मार्क दिलेला आहे आणि त्यानंतर दिले आपल्याला एकशे सत्त्याण्णव. आपल्याला काढायचं आहे काय, तर हे क्वेश्चन मार्कच्या ठिकाणची संख्या काढायची. थोडंसं ऑब्झर्व केलं आपण काय करूया, आपण कुठलीही सिरीज काढताना कोणत्या क्रमाने जायचं असतं, बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, त्याला कुठं कशाने काय भागिले का, परत गुणिले दहा वगैरे असं काय विशिष्ट संख्या गुणिले का, असं बघा. पहिल्यांदा जर आपण बेरीज केली तर सतरात किती मिळवल्यानंतर सदतीस होतील, तर सतरा अधिक वीस केले की काय होईल, सदतीस होईल, बरोबर. मग सतरा अधिक वीस बरोबर सदतीस. आता सदतीस मध्ये किती मिळवल्यानंतर पासष्ट होतील हो, तर बघा सदतीसमध्ये आपण अठ्ठावीस मिळवले की पासष्ट होतील. जर आपलं बेसिक कॅल्क्युलेशन व्यवस्थित असेल तर आपल्याला बेरीज वजाबाकी जमत असेल तर लगेच आपल्याला काय जमतं, सदतीस आणि तीस किती होतील, सदुसष्ट वजा दोन पासष्ट, म्हणजे सदतीसमध्ये अठ्ठावीस मिळवले की किती होतील, पासष्ट, बरोबर. म्हणजे काय झालं इथं आपल्याला दिसते वीस आणि आठ अठ्ठावीस, आठ न वाढले, पुढं होतंय का तसंच बघूया. पासष्ट आणि किती एकशे एक, पासष्ट आणि पस्तीस शंभर अधिक एक एकशे एक म्हणजे छत्तीस, म्हणजे पासष्टमध्ये छत्तीस जर मिळवले तर काय होते एकशे एक. आता याच्यावरून आपल्याला काय दिसतंय बघा, वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, म्हणजे हा जो गॅप आहे गॅपमधला तो आठचा यायला पाहिजे. म्हटल्यानंतर छत्तीस आणि आठ इथं पुढची संख्या किती आली पाहिजे, तर चव्वेचाळीस, बरोबर. कारण आपला हा जो गॅप आहे, गॅपमधला गॅप तो आठचा येतोय. मग चव्वेचाळीस यायचे असेल तर एकशे एक अधिक चव्वेचाळीस किती होईल आपलं, तर एकशे पंचेचाळीस हे झालं आपलं उत्तर. म्हणजे ही सेरीज दिली ती फक्त काय, वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक आठ छत्तीस, छत्तीस अधिक चव्वेचाळीस अशा ह्यानं वाढत जाते. मग आपल्या इथं एकशे पंचेचाळीस आलं, मग एकशे पंचेचाळीस इथं चव्वेचाळीस आहे तर पुढं जर काढायचं असेल तर आपल्याला काय, चव्वेचाळीस आणि आठ बावन्न गॅप आला पाहिजे या दोन संख्येतला. मग एकशे पंचेचाळीस अधिक बावन्न एकशे सत्त्याण्णव येतं, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक बी हे आपलं पहिल्या क्वेश्चनचं उत्तर झालं. पुढे जातोय आपण बघा, या उदाहरणात काय दिलं आपल्याला, जर बॅड हा शब्द सांकेतिक भाषेत पाच चार सात असा लिहिला तर नेशन हा शब्दासाठी सांकेतिक पर्याय काय. आता यासाठी काय करायचं असतं, एक्झामला गेलो की अशी कच्च्या पानावर ही जी आपण इकडच्या साईडला ए बी सी डी काढली, ए पासून एम पर्यंत आणि एन पासून झेड पर्यंत अशी काढून घ्यायची, त्याला नंबर पण देऊन घ्यायचे. आता आपल्याला दिलंय काय इथं बघा, त्याला नंबर कसे दिलेत आपण, एक ते तेरा आणि पुढे चौदा ते सव्वीस. बॅड हा शब्द दिलेला आहे आपल्याला बी ए डी, बरोबर. त्याच्यासाठी संकेतांक कुठला दिलाय किंवा कोड काय दिलाय, तर पाच चार सात, म्हणजे बी साठी काय दिलं आपल्याला पाच, ए साठी चार आणि डी साठी सात, बरोबर. मग आता आपण जर इथे ए बी सी डीत गेलो तर आपल्याला काय कळेल, बीला काय हो, बीचा अंक आहे दोन, पण इथं पाच दिलाय, म्हणजे काय दिलंय बघा, आपल्या आपण असं करू शकतो का इथं दोन अधिक तीन, ॲक्च्युअल अंक दोन. एचा अंक काय इथं, एला एक आहे पण इथे चार दिलाय, म्हणजे आपण असं करू शकतो काय, एक अधिक तीन. थोडक्यात काय आपल्याला दोन अक्षरातच कळलं, जो तो त्याचा क्रमांक आहे त्यात फक्त तीन मिळवलेत. मग डीचं पण बघा, डीचा इथं अंक काय चार आहे, मग इथं काय दिलाय मात्र सात दिलाय, म्हणजे काय चार अधिक तीन, म्हणजे मूळ अंकात जो मूळ क्रमांक आहे अक्षराचा त्यात फक्त तीन मिळवलेत. मग आता त्याच प्रकारे आपल्याला विचारलंय कशाचा, मग नेशनचा, मग लिहूया आपण nation, N A T I O N. आता आपल्याला कळलंय काय की प्रत्येक अक्षराचा क्रमांक जो मूळ आहे त्यात फक्त तीन वाढवलेले आहेत, बाकी काहीच नाही केलं. मग आता बघा आपण जाऊया आपल्या एन कुठे आहे, तर एन इथं आहे, एनचा क्रमांक आहे चौदा, बरोबर. मग इथं काय होणार आपलं चौदा अधिक तीन येणार, म्हणजे चौदा अधिक तीन म्हणजेच आपला याचा कोड येणार सतरा, बरोबर. मग सतरानं सगळ्यांची सुरुवात होती. पुढे एला गेलो, एला तर आपल्याला इथं माहिती आहे एक अधिक तीन चार, इथं एक आहे त्यात मिळवले की चार. आता मी डायरेक्ट लिहितो, मग एक अधिक तीन येईल चार एचा. पुढं काय टीचा काय येईल बघा, टी इथं आहे आपला, टी याचा आहे वीस, मग वीसमध्ये चार मिळाल्यानंतर चोवीस येणार टीचा. मग सतरा चार चोवीस कुठं कुठे बघा, सतरा चार तेवीस पहिला कटला, सतरा चार बावीस दुसरा पर्याय कटला, सी ही कटला, सॉरी चार मिळवले मी इथं तीन मिळवायचे आहेत बघा, इथं चोवीसच्या ऐवजी काय येईल तेवीस येईल, कारण आपण तीन मिळवतोय. मग टीचा क्रमांक आहे वीस, वीस अधिक तीन तेवीस. मग आपल्याला पर्याय कुठला बघायचा, सतरा चार तेवीसचा, कुठं कुठे बघूया आपण. मग सतरा चार तेवीस असणारे पर्यायात आपल्याला कुठे, पहिल्या पर्यायात अजून सतरा चार तेवीस आहे, दुसऱ्या पर्यायात बावीस आहे, दुसरा पर्याय गेला, डीला पण बावीस आहे, म्हणजे दोन पर्याय ऑटोमॅटिक कट झाले. मग इथं सतरा चार तेवीस आहे. पुढं बघा आयसाठी काय आहे इथं बघा, आय आय कुठं आहे आपला? आय इथं आहे. आयसाठी नऊ, नऊ आणि तीन किती होतात? कारण तीन मूळ संख्येत मिळवले, नऊ आणि तीन बारा होणार. मग आयसाठी आपला कोड आला बारा. मग इथं बारा दोन्हीकडे. आता पुढच्या ह्याच्यावर आपलं उत्तर निघणार आहे. ओसाठी काय आहे मग बघा, ओसाठी आपला क्रमांक किती असतो तर पंधरा, आणि पंधरा तीन मिळवले की किती होतील? अठरा. मग हे काय झालं आपलं अठरा, म्हणजे उत्तर आलं आपलं पर्याय क्रमांक सी. पुढे एन आहे, एन काढलं तर काही नाही काढलं, एनचं चौदा आहे, आपण ऑलरेडी सतरा काढलेलंच आहे. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. फक्त हे अशी एबीसीडी असेल तर एक पाच सेकंदाचं काम आहे उत्तर काढणं पटपटपट, बाकी काय नाही बघा. पुढे जातोय आपण. एकशे सत्तावन्न, एकशे एक्क्याऐंशी, दोनशे नऊ, दोनशे एक्केचाळीस, दोनशे सत्याहत्तर ही मालिका दिली आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल विचारले. काय काय दिले आधी लिहूया आपण. बघा, एकशे सत्तावन्न, एकशे एक्क्याऐंशी, त्यानंतर दोनशे नऊ, त्यानंतर दोनशे एक्केचाळीस, दोनशे सत्याहत्तर आणि नंतर दिला आहे आपला क्वेश्चन मार्क. क्वेश्चन मार्कच्या जागी काय येईल ते काढायचे. सेरीज काढताना काय करायचं, नेहमीप्रमाणे बेरीज वजाबाकी आधी वगैरे बघायचं. मग बघा एकशे सत्तावन्नमध्ये किती मिळवल्यानंतर एकशे एक्क्याऐंशी होईल, तर माहिती आहे आपल्याला सत्तावन्न आणि तीन साठ आणि साठ आणि एकवीस म्हणजे चोवीस मिळवलं की एकशे एक्क्याऐंशी होते. अधिक चोवीस हे केलं की एकशे एक्क्याऐंशी. आता एकशे एक्क्याऐंशीत किती मिळवल्यानंतर दोनशे नऊ होईल हो, तर एकोणीस आणि नऊ अठ्ठावीस, अठ्ठावीस मिळवलं की दोनशे नऊ झालं अधिक अठ्ठावीस. मग इथून काय कळते आपल्याला, चोवीस आणि चार अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार बत्तीस यायला पाहिजे पुढं. मग दोनशे नऊमध्ये किती मिळाल्यानंतर एक्केचाळीस होईल तर बत्तीस. म्हणजे आपल्याला कळलं इथं चार चारनं फक्त गॅप वाढत चाललाय. मग पुढं काय, एक्केचाळीसमध्ये छत्तीस मिळवल्यानंतर सत्याहत्तर येतं, बरोबर. बत्तीस अधिक चार, चारचा गॅप म्हणजे दोनशे एक्केचाळीस अधिक छत्तीस केलं की दोनशे सत्याहत्तर. मग पुढचं शेवटचं काय येईल, छत्तीस अधिक चार चाळीस, मग दोनशे सत्याहत्तर अधिक चाळीस ह्या झालं आपलं उत्तर. सात, सात आणि चार अकराचे एक, हातच्याला एक, तीनशे सतरा. मग तीनशे सतरा पर्याय क्रमांक ए हे झालं आपलं उत्तर. तर फक्त काय होतं, गॅप चार चारनं वाढत चाललेलं एवढंच होतं यात, बाकी काही लॉजिक नव्हतं सिरीजमध्ये. पुढे जातोय बघा आपण. सौरभचे घड्याळ दर तासाला पाच सेकंद मागे पडते. त्यानं काय केलं, रविवारी तीन वाजता ते बरोबर लावले तर बुधवारी दुपारी तीन वाजता ती कोणती वेळ दाखवेल. आता त्यानं लावलंय कधी बघा, रविवारी. आता हे लिहायची गरज नाही, आपण तोंडी पण करू शकतो, तरी लिहूया आपण. रविवारी तीन वाजता त्यानं लावले. मग पुन्हा काय आलं, सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन वार आहेत, बरोबर. मग आपल्याला कधीच बघायचं तीन वाजेपर्यंत, तीन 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 पी एम. मग दिवस किती झाले, रविवार ते सोमवार एक, सोमवार ते मंगळवार दोन, मंगळवार ते बुधवार तीन दिवस झाले, बरोबर.
आपण असंही करू शकलो असतो, डायरेक्ट आपल्याला माहिती आहे रविवारी दुपारी तीनला लावली, बुधवारी दुपारी तीनला आपल्याला वेळ बघायचा, मग काय रविवारी, सोमवार, मंगळवार, बुधवार हे काही लिहायची गरज नाही. मग तीन दिवस म्हणजेच किती तास हो, एका दिवसात असतात चोवीस तास, मग चोवीस गुणिले तीन किती, बहात्तर तास झाले, बरोबर. आता त्यांचं काय घड्याळ दर तासाला पाच सेकंद मागं पडतं, त्यासाठी आपण तास काढले. मग बहात्तर तासात किती मागं पडेल, तर बहात्तर गुणिले पाच, मग गुणाकार करायचा, पाच दोन्ही दहाचे शून्य, हातच्याला एक, पाच साता पस्तीस आणि एक छत्तीस, बरोबर. म्हणजे तीनशे साठ सेकंद मागं पडेल. आपल्याला काय विचारलंय, मग ते बुधवारी दुपारी तीन वाजता कुठली वेळ दाखवेल. आता तीनशे साठ सेकंद आलं हे, बरोबर, कारण दर तासाला पाच सेकंद मागं पडतं. मग तीनशे साठ सेकंद म्हणजेच किती मिनिटं, एका मिनिटात साठ सेकंद असतात. मग तीनशे साठला आपण साठनं जर भागलं तर शून्याला शून्य गेला, सहा सहा छत्तीस, म्हणजे सहा मिनिट आलं. म्हणजे थोडक्यात तीन दिवसात हे घड्याळ किती मागं पडेल, तर सहा मिनिटं, बरोबर. मग तीन वाजता बुधवारी दुपारी तीन वाजता कुठली वेळ दाखवेल, तर सहा मिनिटं मागं म्हणजेच दोन वाजून चोपन्न मिनिट ही वेळ दाखवली पाहिजे. मग आहे का पर्याय, तर बघा पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. आपण काय तोंडीही करू शकलो असतो. बघा रविवारी दुपारी लावले, सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस झाले, तीन दिवसात तास असतात चोवीस त्रिक बहात्तर. मग आपल्याला डायरेक्ट ही स्टेप लिहायची ना, बहात्तर तास आहेत, सेकंद तासाला पाच सेकंद माग पडते, तर थेट ही स्टेप लिहिली असते की बहात्तर गुणिले पाच, बाकी काहीही लिहायची गरज नाही, एका स्टेपचं उत्तर आहे तीनशे साठ सेकंद. तीनशे साठ सेकंद म्हणजेच आपल्याला माहिती आहे साठ सेकंदाला एक मिनिट, मग सहा सहा छत्तीस, सहा मिनिटं मागं पडेल, संपला विषय. एक दोन स्टेपचं उदाहरण होतं, फक्त एक कळायसाठी आपण मांडतो सगळं. पुढं बघा काय दिले आपल्याला, तर फळे, सफरचंद आणि डाळिंब, योग्य आकृती ओळखा. आता आकृती कशी तयार होईल आपण काढूनच बघू. काय काय सांगितलं आपल्याला, हे समजा आपण फळांचं दिलं, गोल काढला आपण, बरोबर. हे काय झालं आपली फळे, बरोबर, फळे. आता फळांमध्ये सफरचंद पण येतं आणि डाळिंब पण येतं, पण दोन्ही फळं काय आहेत वेगवेगळी. मग सफरचंद आणि डाळिंब अशी येऊ शकतात. हे सफरचंदाचा गोल झाला आणि हा डाळिंबाचा गोल झाला. मग हे दोन्ही वेगळी, पण हे दोन्ही फळांच्या अंतर्गत येतात म्हणून असा गोल येणार. मग कुठे हा असा गोल, तर पर्याय क्रमांक ए हे झालं आपलं उत्तर. तर असं आपल्याला फक्त लक्षात आलं पाहिजे. आता हे डाळिंबाच्या ऐवजी तिसरंच काय दिलं असतं तर ह्या गोलात नसतं आलं, म्हणजे फळ सोडून वेगळं काय दिलं असतं भाजीपाला, कारण हा गोल आहे फळांचा आणि फळांच्यात सगळेच येतात. वेन डायग्राम आधारित हे गणित होतं. ऑलरेडी आपण मागचं पण गणित बघितलं, सेरीज बघितली, हे आप आपण ज्यावेळेस लेक्चर घेतलेत आपल्या ॲप्लिकेशनवरती ते एकदम डिटेल्स सर्व काही बघितलेलं आहे. पुढं बघा <clears throat> काय म्हटलं इथं बघा, खुर्चीला टेबल म्हटले, टेबलाला पेन म्हटले, पेनाला वही म्हटले, वहीला पुस्तक म्हटले, तर बसण्यासाठी कशाचा वापर होईल? काही बघायचं नाही आपल्याला. नॉर्मली काय, नॉर्मल बसण्यासाठी कशाचा वापर होतो? खुर्चीचा. मग इथं खुर्चीला काय म्हटलंय बघा, खुर्चीला म्हणलंय टेबल. मग बसायला आत्ता वापर कशाचा होईल? टेबलाचा. मग आपल्याला काय पर्याय क्रमांक डी उत्तर. जे विचारले त्याचा आधी ॲक्च्युअल खरं काय बघायचं, म्हणजे आपल्याला बसाय खुर्ची उपयोगी पडते. मग प्रश्नात काय म्हणलंय बघायचं त्यासाठी, बास एवढंच आहे बघा. पुढे जातोय आपण. एका रांगेत मधल्या मुलांचा क्रमांक सतरावा आहे, तर रांगेत एकूण किती मुले आहेत? आता रांगेतील क-, मुले, रांगेतील स्थान कसं ओळखायचं ह्याच्यावर पण आपण एक टॉपिक घेतलाय छोटा, तो तेही एकदम डिटेल बघितलेलं आहे बघा. आता इथे काय सांगितलंय आपल्याला, <clears throat> एका रांगेत मधल्या मुलाचा क्रमांक काय, मधल्या मुलाचा क्रमांक सतरावा आहे. थोडक्यात काय, अशी जर रांग असेल तर मध्ये जो कोण मुलगा असेल त्याचा क्रमांक सतरावा असेल, बरोबर. तर त्यांनी विचारले रांगेत एकूण मुले किती, मधला सतरा आहेत, म्हणजे याचा अर्थ काय, त्याच्या ह्या बाजूला पण सोळा मुलं आहेत आणि ह्या बाजूला सोळा मुलं आहेत, म्हणजे एकूण मुलं किती झाली, ही सोळा अधिक सोळा बरोबर काय बत्तीस, ही झाली त्याच्या दोन्ही साईडची मुलं. तो सतरावा स्वतः एक म्हणजे बत्तीस अधिक एक तेहतीस मुलं झाली. मग काय बी, हे गणित काय तोंडी सुटण्यासारखं पण होतं. मधला सतरावा म्हटल्यानंतर काय इकडं सोळा इकडं सोळा, सोळा दोन्ही बत्तीस आणि मधला मुलगा एक सतरावा तो एक तेहतीस. बघा पुढं काय दिशाज्ञान. प्रमोद उत्तरेकडे दहा किलोमीटर चालत गेला, परत तसाच तो रिटर्न फिरून दक्षिणेकडे सहा किलोमीटर आला, नंतर पूर्वेला तीन किलोमीटर गेला, तर सुरुवातीच्या ठिकाणापासून प्रमोद किती अंतरावर आहे? आता ह्या दिशाज्ञान टॉपिक आहे जो आपण एकदम डिटेल घेतलेला आहे आपण आपल्या ॲप्लिकेशनला. तर बघा काय सांगितले आपल्याला, प्रमोद उत्तरेकडे दहा किलोमीटर गेला, म्हणजे इथं होता प्रमोद, तो उत्तरेकडं दहा किलोमीटर गेला, बरोबर, इथं आला. परत काय केलं त्यानं, तिथून वळला आणि दक्षिणेकडे परत रिटर्न सहा किलोमीटर आला, म्हणजे परत माघारी तो ह्या सहा किलोमीटर आला इतक्या, म्हणजे हे सहा असेल तर हे किती असेल चार, सहा आणि चार दहा. परत तिथून पुढं काय केलंय त्यानं, पूर्वेकडे तीन किलोमीटर गेला, पूर्वेकडे म्हणजे आपल्या उजव्या साईडला घड्याळाच्या दिशेने, मग पूर्वेकडे तो काय गेला तीन किलोमीटर, बरोबर. मग आता काय हा काय झालं, उत्तरेकडे दहा केलता, परत माघारी सहाला, पूर्वेकडे तीन गेला. तर विचारलं काय, प्रमोद सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर असेल आणि कोणत्या दिशेला असेल. आता दिशा आपल्याला सांगितल्याच ऑलरेडी पूर्वेकडे गेलाय. <clears throat> मग बघा हे सुरुवातीचं ठिकाण आहे, आत्ता इथे, मग ते कसं होईल आपलं, हा जर डॉट आपण कनेक्ट केला तर झाला आपला काटकोन त्रिकोण. मग आपल्याला माहिती आहे काटकोन त्रिकोणात सूत्र काय असतं, कर्ण वर्ग बरोबर दोन्ही बाजूंच्या वर्गांची बेरीज, बरोबर, म्हणजे बाजू वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. मग आता हे लिहून टाका काय आपल्याला इथं, इथं काय, इथं माघारी सहा किलोमीटर आलंय, म्हणजे हे अंतर राहिलेलं फक्त चार आणि हे तीन. मग चा कर्णवर्ग काय येईल इथं आपला, म्हणजे हे अंतर तर चारचा वर्ग अधिक तीनचा वर्ग म्हणजेच काय येणार, चारचा वर्ग सोळा आणि तीनचा वर्ग नऊ, म्हणजे पंचवीस आला, पण हा वर्ग आला. मग कर्ण बरोबर काय येईल, कर्ण वर्ग पंचवीस आहे तर पंचवीस कशाचा वर्ग आहे, पाचचा. म्हणजे थोडक्यात काय, ही बाजू आली आपली पाच, बरोबर. मग आता तो पाच किलोमीटर आहे, बरोबर. तर पाच किलोमीटर पश्चिम येणार. आता आपण आकृती काढताना काय केली, उलटी काढली, त्यामुळं उजव्या साईडला आकृती कशी तयार होईल बघा. तर आकृती बघा पुन्हा एकदा काढूयात आपण कशी. तर तो प्रमोद आहे तो सुरुवातीला उत्तरेकडे गेला आहे दहा किलोमीटर, बरोबर. आणि ज्यावेळेस तो माघारी वळतो, आता इकडूनच गेला असता तर त्याची उजवी बाजू इकडे असते, माघारी वळला त्यावेळेस त्याची उजवी बाजू आली पश्चिमेच्या साईडला, मग तो इकडे येणार तीन किलोमीटर आणि हे किती राहिले आपले चार, कारण इथे सहा किलोमीटर तो माघारी आला. मग हा आपला कर्ण काढलाय आपण, तर तो असणार आहे पश्चिमेला, बरोबर. पण आपण काढताना कशी काढू शकतो, उलटी कशी काढू शकतो हे दाखवलं. उदाहरण वाटतंय सोपं, पण फक्त दिशा कळल्या पाहिजे. माघारी येतोय आपलं, त्याचं तोंड कुठं असणार आहे, उत्तरेकडे, मग त्यावेळेस त्याची उजवी बाजू असणार आहे पश्चिम, बरोबर. म्हणून ते उत्तर आलं सी. पुढे जातोय आपण. एका वर्गात साठ विद्यार्थी, त्यापैकी पस्तीस विद्यार्थी काय करतात, गणिताचा अभ्यास करतात. वीस विद्यार्थी गणित आणि रसायनशास्त्र या दोन्हीचा अभ्यास करतात. आणि ही माहिती लक्षात घेता केवळ रसायनशास्त्रांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती. आता हे याची वेन आकृती कशी निघते बघा. तर एक वे वर्ग आहे, त्यानंतर अजून एक वर्तुळ निघेल बघा. तर बघा काय सांगितलं आपल्याला, साठ विद्यार्थी एकूण, त्यातले पस्तीस विद्यार्थी गणिताचा अभ्यास करतात आणि वीस काय करतात, गणित अधिक रसायनशास्त्र, बरोबर. मग थोडक्यात काय आहे, वीस विद्यार्थी कॉमन निघतील इथं, काय ते गणितचा पण करतात आणि रसायनशास्त्राचा पण अभ्यास करतात. आणि पस्तीस जे विद्यार्थी, पस्तीस आता पस्तीस मधले वीस ह्यात ऑलरेडी आहेत गणिताचे, मग पस्तीस वजा वीस किती झाले, पंधरा. मग पंधरा अधिक वीस हे गणित झाले, हे झाला गणिताचा बॉक्स, बरोबर. हा झाला <clears throat> रसायनशास्त्राचा बॉक्स म्हणजे वर्तुळ. हे कॉमन तर वीस आहेतच, वीस विद्यार्थी गणित आणि रसायनशास्त्र करतात. एकूण विद्यार्थी किती येतो, साठ. मग हे किती झाले, पंधरा प्लस वीस पस्तीस, आणि पस्तीस राहिलेले किती मग साठ वजा पस्तीस म्हणजेच पंचवीस. मग पंचवीस विद्यार्थी केवळ कशाचा असणार, रसायनशास्त्राचा अभ्यास करत असणार. संपला विषय. ही आकृती मांडायला ठीक, नाही मांडायला तर कसं करायचं, डायरेक्ट पस्तीस विद्यार्थी काय करतात, गणिताचा अभ्यास अधिक वीस विद्यार्थी काय करतात, गणित प्लस रसायनशास्त्र, म्हणजे हे डबल पकडली वीस. ह्या पस <clears throat> टोटलमधून काय करायचं असतं, हे वीस पुन्हा वजा करायचं असतं.
मग हे ऑलरेडी पस्तीस येतेच, राहिलेले पंचवीस आहेत ते रसायनशास्त्रात, किंवा अशी वेन डायग्राम काढून पण आपण करू शकतो. पुढे जातोय आपण. प्रणिता आणि सुनीता ह्या काय आहेत? बहिणी आहेत. राजेश आणि शुभम काय आहेत? भाऊ आहेत. तर राजेशचा मुलगा रवी सुनीताचा भाऊ आहे, तर शुभमचे प्रणिताशी नातं विचारले. आधी मांडून घेऊयात काय आहे? प्रणिता आणि सुनीता, प्रणिता आणि सुनीता ह्या काय आहेत? बहिणी, बरोबर, ह्या आहेत बहिणी. दुसरं काय सांगितलंय? राजेश आणि शुभम हे काय आहेत? भाऊ. मग राजेश अधिक शुभम हे आहेत एकमेकाचे भाऊ, बरोबर. तिसरी कंडिशन काय सांगितली आपल्याला? रवी राजेशचा मुलगा आहे जो सुनीताचा भाऊ आहे. म्हणजे राजेशचा मुलगा कोण आहे? रवी. हा राजेशचा कोण आहे? मुलगा. आणि तिथं काय पुढे म्हणलंय? जो सुनीताचा भाऊ आहे, म्हणजे हिचा भाऊ आहे, सुनीताचा भाऊ आहे, अर्थात काय प्रणिताचा पण भाऊ होणार, कारण प्रणिता आणि सुनीता बहिणी आहेत. मग काय विचारलंय? शुभमचे प्रणिताशी नाते. मग शुभम कोण आहे इथं? शुभम आणि राजेश भाऊ आहेत. मग शुभमचं प्रणिताशी नातं काय होईल? काका होईल, कारण भाऊ भाऊ असल्यामुळे भावाची मुलगी म्हणजेच काका म्हणणार, म्हणून डी ऑप्शन. तर अशा प्रकारे काय बघितलं आज आपण? औरंगाबाद लोहमार्ग पोलीसचे जे क्वेश्चन होते ठराविक ते पाहिले. राहिलेले जे क्वेश्चन आहेत ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. हे क्वेश्चन पेपरची सिरीज आपण अशीच कंटिन्यू करणार आहोत. तुम्ही हे लेक्चर यूट्यूबला बघत असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूबला आपलं ॲप्लिकेशनची लिंक दिली, गुगल प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता तिथं आपला कंटेंट. तर इथं थांबूयात आपण. Thank you, धन्यवाद.